मित्रांनो, आज आम्ही इस्लामपूरमध्ये बोरगाव या गावामध्ये विनायक पाटील सरांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि ह्याच शेतामध्ये आज आम्ही इंडियाग्रो कंपनीचे प्रोडक्ट इथे दिलेले आहेत. भुअस्त्र, ग्रो मॅजिक, ओलिफ आणि MI spray याचा एक आता डोस झालेला आहे. त्यानंतर आज आपले शेतकरी आपल्यासोबत आहेत विनायक पाटील सर. आज त्यांच्याच तोंडून आपल्याला ऐकायचं आहे. सर, आपलं जे भुअस्त्र इंडियाग्रोचे जे प्रोडक्ट दिले त्याचा रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
त्याचा रिझल्ट मी सुरुवातीला आता स्टार्ट घेतला आहे.
पुढे. हां.
आता रिझल्ट प्रचंड चांगला आहे.
हां.
मी एक त्याचा प्रयोग बी चांगला घेतला आहे. सुरुवातीला चांगला या 5 साऱ्यातनी तो रिझल्ट एक नंबरमध्ये आला आहे.
ओके.
कारण का फुटवा वगैरे मेंटेनन्स सगळं पलीकडे एक रासायनिक मारला आहे आणि इकडं सेंद्रिय.
ओके. हम्म. हां.
माझा सगळ्या सेंद्रियवर भार आहे चांगला. म्हणजे सेंद्रिय जमीन सुधारण्याच्यासाठी सेंद्रिय वापरलं पाहिजे चांगलं, तरच ती चांगली जमीन सुधरेल.
ओके.
त्यामुळं तुम्ही जर लेटच आला या <laughs> आज झालं, ह्याच्या अगोदर पात्र पोचाय पाहिजे होतं.
ओके. हम्म.
जरा काही कारणानं 7 फुटी सरी झाल्यामुळं तुम्ही आमच्या पात्र पोचला.
हम्म. हम्म.
त्यामुळं आता जरा सुधारणा तुमच्यामुळे चांगली होईल प्रचंड.
Okay okay.
आणि आत्ता सुरुवातीला आपण फक्त एक स्प्रे दिला आहे आता, आणि आळवणीचं आता तुमचं दिलं या ते आता आळवणीचा वापरल्यानंतर रिझल्ट जबरदस्त येणार आहे.
हम्म.
कारण का दिसतंय जमिनीतनं खायनं जे आपण टाकलं या ही
भुअस्त्र. हम्म.
भूअस्त्र टाकलंय त्याचा बी रिझल्ट चांगला आहे. रान मौसूद झाले. जमिनीची कठीणपणा आलता कोथिंबीर तुडवा होत होता रानात, त्या रानाच्या तुडव्याचा इफेक्ट आमचा जरा ह्याच्या पिकावर इफेक्ट पडत होता, लागणीवर.
हम्म. हम्म.
लागणीची सुधारणा होत नव्हती. कारण का सारखी कोथिंबीर टोकली, कोथिंबीर कोथिंबीर, त्याच्यामुळं पावसाळा होता, पावसामुळे सारखा तुडवा व्हायचा जमिनीत, ते रान कठीण होत होतं. आत्ता तुमचं भूसत्र वापरल्यानंतर रानात एवढी मौसूदपणा आला या की एक नंबरच आलाय, बेस्ट म्हणजे बेस्ट आला.
Okay okay.
हा बोलायचंच काम नाही.
सर, आता ह्या ऊसाबरोबर आपण भुअस्त्र ग्रो मॅजिक जे दिलं होतं, कोथिंबीरला सुद्धा त्याचा काय रिझल्ट आलाय का?
हा म्हणजे आत्ता लक्षात यायला लागले, जी कोथिंबीर रानात कोथिंबीर कोथिंबीर वटत नव्हती त्या रानात इथनं कोथिंबीर आता चांगली वटली.
हां हां.
कारण का काय झाले ॲक्च्युली खाली मी बघितलं होतं, म्हणजे ज्या वेळेला तुमचं भूअस्त्र वापरायच्या अगोदर मी कोथिंबीर कोथिंबीर लावली होती ती कोथिंबीर वटलेली नाही.
अरे वा वा वा. हम्म. हां. Okay okay.
आणि आता तुमचं भूअस्त्र वापरल्यानंतर जवळजवळ एक अर्धा दिवसानं 10 म्हणजे अर्धा दिवसानं 15 10 10 11 दिवस झाले त्याच्यावर मी कोथिंबीर लावल्या, आता कोथिंबीर वटते चांगली.
हम्म. ओके ओके. म्हणजे याचा रिझल्ट चांगला आहे.
हा म्हणजे रानात जी हा रिझल्ट चांगला आहे. जी रानात जी तीव्रता समाधान रानात जी त्या ह्याच्यामुळं भूअस्त्रामुळं जी जी भुसभुशीत रान पाहिजे होतं कोथिंबीरला, ती रान बरोबर व्यवस्थित झालं आणि त्यामुळं कोथिंबीर सुधारली.
ओके, तुम्ही समाधानी आहात? भुसभुशीतपणा. हम्म. Okay.
आज झालं एक नंबरमध्ये मी समाधानी आहे. आज झालं माणसानी आता इथून पुढं हां.
Okay, thank you so much. Okay.